तर नमस्कार मित्रांनो, आज आपण निघोज गावामध्ये पानमाळा रोड न- इथं आलेलो आहेत. आपल्या चंद्रकांत मते अ, वांग्याचं तोड वांगे तोडायचे काम चालू आहे पावसात. आता पाऊस चालू होता त्याच्यामुळे थांबून गेलेले आहे, पण वा वांगे तोडायचे काम चालू आहे शेतीमध्ये. या मग शेतमजूर आहे मावशीने त्यांनी साप बघितला, तात्काळ आपल्याला फोन का केला. तर आता पावसामध्ये आपण खूप खूप वल्ल होऊन आलेलो आहे इथं. तर तुम्ही इथं बघू शकतात साप कसा बसलेला आहे. तर तुम्ही ओळखू शकतात साप कोणता आहे. आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर सांगत असतो. अ, स- या पावसाळ्याच्या दिवसामध्ये सापांच्या पिल्लांचा जन्माचा दिवस आहे. विषारी वर्गातले तसं बिनविषारी वर्गातले सापसुद्धा जन्माला येतात. हा आपला भारतामधला दोन नंबरला विषारी वर्गातला घोणस जातीला सापाचं पिल्लू आहे, बेबी घोणस आहे. तर काम करताना या ताई मावशीला आणि ताईंला दिसून गेला, त्याच्यामुळे एक दुर्घटना पण टळली, नाही तर अ, एखादी दुर्घटना झाली असती काम करताना, सर्पदंश झाला असता. तर वेळेवर त्यांचं लक्ष गेलं, वांगे तोडता तोडता त्यांनी आपल्याला तात्काळ फोन केला. तर आपण इथं येऊन त्या सापाच्या पिल्लाला आपण व्यवस्थितपणे पकडू आणि पर्यावरणाच्या दिशेने सोडून देऊ. प्रत्येक शेतमजुराला काम करताना एक कळकळीची विनंती आहे का काम करताना थोडंसं काळजीपूर्वक काम करा. पावसाळ्याचे दिवस चालू आहे, तर सापांचे पिल्ला सापांचे काही सापांचे अ, याचं जन्माचा दिवस आहे. ज- अ, पिल्लं जे आडअडचणीमध्ये लपत असतात, हम्म.
बुटच वापरावं लागेल.
एखादी कोणती दुर्घटना होणार नाही, प्रत्येकाने तेवढी काळजी घ्या. बरणीमध्ये बॉटल बॉटलमध्ये व्यवस्थितपणे त्या अ, जागेतून आपण पॅक केलेला आहे. ते महिलांची पण भीती दूर झालेली आहे. पण मग आता काम करताना तुम्ही बघू शकता चिखलाचा भाग कसा आहे, कशा पावसामध्ये आपण इथं आलेलो आहे. घसरगुंडी खेळायचं काम आहे. अख्खा चिखल तोडत तोडत बुटं डायरेक्ट चिखल झालेले आहेत. तर सगळं वांग्याचं क्षेत्र आहे. तर आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर सांगत असतो, काळजी घ्या प्रत्येकाने. तर मित्रांनो, आपण सर्व कामगारांना सांगितलं काम करताना थोडं काळजीपूर्वक काम करा. आता या गोनजातीच्या पिल्लाला आपण सुखरूपरित्या इथून आणलेलं आहे बाहेर. तर प्रत्येकाने काम करताना थोडंसं काळजीपूर्वक काम करत जा, जेणेकरून सर्पदंश होणार नाही.
दोनच येतो वनस.